शिक्षणाचे माहेरघर असणाऱ्या पुण्यामध्ये एम पी एस सी करणाऱ्या मुलीवरती कोयत्याने हल्ला. लव जिहादची पुनरावृत्ती पुण्यामध्ये होता होता टळली. दिल्लीपेक्षा महाराष्ट्र शूरवीरांचा. दिल्लीमध्ये काही दिवसापूर्वीच लव जिहाद झाला. भर रस्त्यामध्ये मुलीचा निर्घृण खून करण्यात आला. त्याच पार्श्वभूमीवर पुण्यामध्ये लव जिहादची पुनरावृत्ती होता होता टळली. एम पी एस सी करणाऱ्या शूराने मुलीचे प्राण वाचवले. एम के न्यूजने केलेला वार्तालाप.
मुलगी धावत होती मला वाचवा वाचवा म्हणून. सामाजिक विकृती आहे ही खूप मोठी. खूप लाज वाटली मला बघून. पोरगी धावते, पोरगा कोयता घेऊन तिच्या पाठीमागे पळतोय आणि लोक पांगतायत की कोणतरी त्याला पकडल, कोणते कोण पकडणार होतं. गेलो, मुलगी खाली वाचवा म्हणून बसले, वरून तो कोयता डोक्यात टाकणार होता. तेवढ्यात मी मग वरून धाडस केलं, माझ्याच बहिणीसारखी होती ती पण. धरला, वरच्यावर कोयता पकडला. हा दादा आला पाठीमागून, त्याला लगेच पकडला आणि आम्ही पकडून मग परत मग पोलीस स्टेशनला आणून सोडला. खूप बरं वाटलं, माझ्या बहिणीसारखी होती ती, मी तिला जीव वाचवू शकलो.
आज सकाळी पुणे येथे एम पी एस सीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थिनीवर तिच्याच मित्राने कोयत्याने वार केला. सुदैवाने यामध्ये या विद्यार्थिनीचा जीव वाचला. स्थानिक नागरिक व काही तरुणांनी पुढे त्या तरुणीचा जीव वाचवला. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि कायद्याच्या चौकटीतून या आरोपीवरती कडक कारवाई केली जावी यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं पाठपुरावा देखील केला जाईल. विद्यार्थिनीवर रुग्णालयात उपचार सुरू असून सायंकाळपर्यंत तिला डिस्चार्ज मिळेल. या सगळ्या घटनेमध्ये आपण पाहतोय, गेली काही दिवसापूर्वी दर्शना पवार जी एम पी सीचा अभ्यास करत होती, या तरुणीची देखील अशाच पद्धतीने हत्या करण्यात आली. त्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांवरती असलेला अभ्यासाचा ताण, कुटुंबापासून दूर असल्याने निर्माण होणारा तणाव आणि नात्यांमधील दुरावा या सगळ्यांमध्ये खऱ्या अर्थानं त्यांना काउन्सिलिंग देण्याची गरज आहे असं त्या प्रकर्षाने जाणवतंय. यामध्ये कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा होईल, पण गेलेला जीव परत येणार नाही आणि निश्चितपणाने घटना घडून गेल्यानंतर उपाय करण्यापेक्षा घटना घडूच नाही यासाठी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे आणि म्हणून समुपदेशन आणि समुपदेशनाची या सर्वांना फार महत्त्वाची गरज आहे असं मला मनापासून वाटतं. यामध्ये मला विशेष कौतुक करावं असं वाटतं ते लेशपाल जवळगे या तरुणाचं. माझ्या युवा कबड्डी सिरीजमध्ये त्यांनी पंच म्हणून अतिशय उत्तमरित्या काम केलं. आज पुढे येत धाडस दाखवत त्यांनी एक जीव वाचवला. त्याच्यामुळं लेशपालजी आपलं मनापासून कौतुक आणि खऱ्या अर्थानं आपल्यामुळं आज एक जीव वाचला.